अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस नंबर बहात्तर बासष्टचा साठवा वर्धापन दिन एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस Wardha जिल्ह्याच्या वतीने पुलगाव शाखेकडून नगर परिषदेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संघटनेचे जिल्हा महासचिव तथा आरोग्य निरीक्षक मनोज खोडे यांनी भूषविले, तर प्रस्तावना पुलगाव शाखा अध्यक्ष संजय डाबोडे यांनी केले. तर कार्यक्रमाचे आयोजन Wardha जिल्हा युवा प्रकोष्ठचे जिल्हा अध्यक्ष अविनाश जयदे यांनी केले. कार्यक्रमात सफाई कामगार अनिल रानवे, भारत गोयर, कैलास सारवान यांचा सफाई कामाबाबत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन शाखा अध्यक्ष संजय डाबोडे व युवा प्रकोष्ठ Wardha जिल्हा अध्यक्ष अविनाश जयदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संघटनेचे जिल्हा महासचिव मनोज खोडे यांनी संघटनेचे कार्य व संघटनेचे नेतृत्व तसेच महाराष्ट्रातील एकमेव संघटना जी सफाई कामगार यांचे अधिकार व हक्कासाठी संघर्ष करणारी व सफाई कामगार यांच्या समस्या सोडविण्यासाठी लढा देणारी असल्याचे सांगितले. कार्यक्रमात आभार प्रदर्शन युवा प्रकोष्ठ Wardha जिल्हा अध्यक्ष अविनाश जयदे यांनी केले. सदर कार्यक्रमात संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह सर्व महिला व पुरुष सफाई कामगार सोबतच नीरज खोडे, भारत गोयर, पंकज चावरे, नरेश एतबान, कुंदन चावरे, सम्राट खैराल, नितीन टांक उपस्थित होते. सदरच्या कार्यक्रमात स्वच्छता विभागाच्या वतीने लिपिक संजय वानखेडे यांची विशेष उपस्थिती होती. संघटनेच्या वतीने पुलगाव नगर परिषदेच्या प्रांगणात शाखा अध्यक्ष संजय डाबोडे यांच्या हस्ते एक वृक्ष लागवड करण्यात आली. अश्विन शहा, vidarbha news, Wardha.